Ajit Pawar यांनी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्यासोबत जाताना वेगळा विचार केला. या विषयावर विविध माध्यमांमधून विविध प्रकारे आजही चर्चा होत असते. कारण सुरुवातीला एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्ष आणि नाव आपल्याकडे घेतलं आणि त्यानंतर अजित पवार यांनी देखील त्यांच्या पावलावर पाऊल ठेवलं. अर्थात या दोन्ही पक्षांमधली स्थिती ही वेगळी होती. अशी काय कारणं होती ज्यामुळे काका शरद पवार यांच्या विरोधात अजित पवारांना भूमिका घ्यावी लागली? तसं तर अजित पवारांनी आधीच सांगितलं होतं की आपल्याला विकासाचं राजकारण करायचंय, नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचंय. पण आता त्यांनी या विषयावर मुद्देसूद सगळं काही जनतेसमोर मांडलेलं आहे. विरोधकांचं मात्र यातून समाधान झालेलं नाहीये. अजित पवारांनी आपली बाजू कशी मांडली, त्यावर कोण कोण काय काय म्हणतंय पाहूया. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय bakhar live. आपल्याला भाजप बरोबर का जावं लागलं याविषयी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनतेला एक पत्र लिहिलंय. त्यात त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीबद्दल सांगितलेलं आहे. ते म्हणतात, 1991 पासून आपण राजकीय जीवनात खऱ्या अर्थानं वाटचाल करीत आहोत. आपल्याला राजकारणात कोणी आणलं, कोणी मंत्रिपद दिलं, कोणी संधी दिली याबाबत अनेक वेळा चर्चा झाली. पण खरं तर आपल्याला राजकारणात संधी अपघातानंच मिळाली. त्या काळी राज्यस्तरावर नेतृत्वासाठी एका युवकाची आवश्यकता होती, त्यामुळे कुटुंबीय म्हणून आपल्याला ती संधी मिळाली. संधी मिळाल्याच्या नंतर त्या संधीचं सोनं करण्यासाठी आपण रात्रीचा दिवस केला, कष्ट घेतले, परिश्रम घेतले, इतर सर्व जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करून समाजकारणासाठी स्वतःला वाहून घेतलं. 3 दशकांहून अधिक काळ हा प्रवास सुरू आहे. फक्त संधी मिळून चालणार नव्हतं, तर त्याचा लोकांची कामं होण्यासाठी कसा उपयोग करता येईल यावरच कायम भर दिला. पहाटे 5 पासून काम सुरू करण्याची सवय स्वतःला लावून घेतली, कारण हातात असलेल्या वेळेत समाजोपयोगी, विधायक आणि विकासाची कामं वेगानं मार्गी लागावीत. ज्या मतदारांनी भरभरून प्रेम दिलं किंवा केलं, विश्वास व्यक्त केला, त्यांचं जीवनमान अधिक कसं उंचावेल यासाठी कायमच प्रयत्न केला. पहिल्या दिवसापासून राजकारण, समाजकारण करताना इतर कोणत्याही मुद्द्यांपेक्षा विकासालाच सर्वाधिक प्राधान्य दिलं. आजही आणि भविष्यात देखील विकास हाच कायम आपला आणि आपल्या सहकाऱ्यांचा एक कलमी कार्यक्रम असेल. काही काळ सत्ताधारी तर काही काळ विरोधक म्हणून दिवस पाहिले. सत्तेत असताना असलेला कामाचा वेग आणि विरोधक असताना रखडलेली कामं या दोन्हीचा देखील अनुभव घेतला. जर लोकप्रतिनिधी म्हणून काम करायचं असेल तर त्याला सत्तेची जोड हवी, ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारून चालणार नाही.
विचारधारा, ध्येय धोरणं यांच्याशी कोणतीही तडजोड न करता विकास कामं वेगानं मार्गी लागावेत याच उद्देशानं सगळी भूमिका आतापर्यंत घेतलेली आहे. यात कोणाचाही अवमान करणं, कोणाच्याही भावना दुखावणं, कोणालाही दगा देणं किंवा पाठीत खंजीर खुपसणं असा कोणताही उद्देश अजिबात नव्हता आणि कधीच नसेल. कायमच वडीलधाऱ्यांविषयी आदराची भावना, समवयस्कांना सोबत घेऊन जाणं आणि युवकांना विविध ठिकाणी संधी देण्याचंच काम आपल्याकडनं आतापर्यंत झालेलं आहे. आजही आपण फक्त भूमिका घेतलेली आहे. सत्ता असेल तर मतदारांसह, मतदारसंघासह राज्यातली सर्वच विकास कामं वेगानं मार्गी लागतील ही स्वच्छ भूमिका आहे. यात कोणाचाही कसलाही अनादर करण्याचा अजिबात हेतू नव्हता आणि नसेल. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली जो विकास होतोय तो आपल्याला महत्त्वाचा वाटला. कणखर नेतृत्व आणि योग्य निर्णय प्रक्रिया हे त्यांचे गुण आपल्याला भावले. आपली आणि त्यांची कार्यप्रणाली किंवा कार्यपद्धती ही मिळती जुळती आहे. कामावर आमचं जास्तीत जास्त प्रेम आहे. त्यांच्यासोबत आपल्या भविष्यातल्या विकासाच्या ज्या काही योजना आहेत त्या अधिक प्रभावीपणे प्रत्यक्षात उतरवणं शक्य होईल असं आपल्याला वाटलं आणि म्हणूनच आपण त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. या राज्याला विकासात अग्रेसर कसं करता येईल या उद्देशानं ही भूमिका आता स्वीकारलेली आहे. आपण सत्तेत आल्याच्या नंतर विकासाला आलेली गती आपण अनुभवलेली आहेच. वडीलधाऱ्या किंवा ज्येष्ठांचा अनादर करणं असा हेतू नसून भविष्यात वेगानं लोकांचं राहणीमान कसं उंचावता येईल, मूलभूत पायाभूत सुविधा अधिक सक्षम कशा करता येतील हाच विचार मनामध्ये आहे. पुढच्या काळात देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणावरही वैयक्तिक स्वरूपाची टीका टिप्पणी टाळेल, विकासाची ब्लूप्रिंट या राज्यातल्या जनतेसमोर घेऊन येईल, इतकीच ग्वाही आपण या निमित्तानं राज्यातल्या जनतेला देऊ इच्छितो. विकासाच्या या वाटेवर सर्व सन्माननीय नागरिकांनी आपल्यासोबत यावं, वडीलधाऱ्या मंडळींनी आशीर्वाद द्यावा असं विनम्र आवाहन करतो, असं अजित पवार म्हणालेले आहेत. त्यांनी पत्रच जनतेला लिहिलेलं आहे. भाजपसोबत गेलेल्या अजित पवार यांना सध्या उपमुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे. लोकसभा निवडणूक जवळ आलेली आहे, त्यात आत्तापासूनच आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. अजित पवारांनी जनतेला उद्देशून लिहिलेल्या पत्रामध्ये वडीलधाऱ्यांचा अनादर करण्याचा हेतू नाही असं जरी म्हटलेलं असलं तरी त्यांच्या भाषणांमध्ये आपल्या काकांवर सातत्यानं टीका होताना आपण ऐकत असतो. अलीकडे अजित पवार आणि अगदी सुनेत्रा पवार देखील भाषणांच्या दरम्यान वारंवार भावनिक होताना आपल्याला दिसतात.
दादांच्या या पत्रप्रपंचावर आता सवाल देखील उपस्थित व्हायला लागलेले आहेत. दादा आता जनता ऐकणार नाही, भाजपसोबत गेलेल्यांना परिणाम तर भोगावे लागतीलच, असं म्हटलंय काँग्रेसच्या नाना पटोले यांनी. दादांच्या जुन्या भाषणांचीही नाना पटोले यांनी त्यांना आठवण करून दिलेली आहे. मोदी चहा विकायचे तिथं तर आता चहाचं दुकान देखील नाहीये. मी पण अंडे विकत होतो त्या काळात, असं अजित पवार म्हणायचे, अशी आठवण त्यांनी अजित पवारांना करून दिलेली आहे. एकूणच असे शाब्दिक हल्ले आता होतच राहणार आहेत, त्यामुळे या निवडणुकीत खऱ्या अर्थानं रंगत येणार आहे. शिवाय अजित पवारांच्या या निर्णयाला लोक कसे स्वीकारतील हे सुद्धा निवडणुकीच्या निकालांवरूनच समजणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया देखील आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट देखील करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.